संसारातली व्यथा सांगतो तुम्हाला. कबीर महाराज म्हणतात, कोई तन से दुखी, कोई मन से दुखी, कोई धन बिना रहे उदास, थोडे थोडे सब दुखी, सुखी राम के दास. कोणाला शारीरिक दुःख आहे, कोणाला आर्थिक दुःख आहे, कोणाला मानसिक दुःख आहे. हो, काहींना हो काहींचं लग्न होत नाही म्हणून दुःख आहे. काहींचं लग्न झालं, लग्न झाले पण मुलं झाले, मुलं होऊन वागत नाही ते दुःख आहे. या भारताची अवस्था माहिती आहे का तुम्हाला? हा भारत कसा आहे? या भारताचं वैभव सांगत असताना या भारतामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहे, सप्तपुऱ्या आहेत, बरोबर की नाही? गंगोत्री, यमुनोत्री, हो सर्व तीर्थ आहेत. या भारत देशाचं वर्णन करत असताना एक सर्व सर्वांनी ऐकलेलं पद आहे, हो भारत देश है मेरा, हो भारत देश है मेरा,
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा,
जहाँ डाल डाल पे सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
बारा ज्योतिर्लिंग, सप्तपुऱ्या, चार धाम या भारतामध्ये. असं पवित्र भारत, या भारत देशाचं वैभव सांगितलं मी तुम्हाला. याच भारत देशामध्ये तेराशे मंदिर सोन्याचे. किती मंदिर सोन्याचे?
तेराशे.
तेराशे मंदिर सोन्याचे. हो, एक बालाजीचं सांगतो आणि एक महादेवाचं सांगतो. सोमनाथ आणि बालाजी हे दोन सांगितले तेराशे मधून, बाकीचे तुम्ही शोधा. तेराशे मंदिर सोन्याचे. आणि याच पवित्र भारताच्या भूमीमध्ये अकराशे पन्नास वृद्ध आश्रम आहेत. बरं, अजून सांगू तुम्हाला, त्या अकराशे पन्नास वृद्ध आश्रमामध्ये मुसलमानाचे मायबाप नाहीये, हिंदूंचे जे. अजून सांगू तुम्हाला, ज्याचा एक लाख दीड लाख पगार आहे त्याचेच मायबाप आहे. अजून सांगू, शेतकऱ्याची सून सासऱ्याला टोचून बोलते पण कप भर चहा भरून पाजते. शेतकऱ्याची पत्नी सासूला टोचून बोलते पण पोटभर खाऊ घालते. जिच्याकडे दोन बिघा परतन दोन परतन चार एकर पाच एकर असेल, हे लोक मायबापांची सासू सासू सासऱ्याची सेवा करतात. पण ज्यांना एक लाख दीड लाख पगार आहे त्याचीच मायबाप.
वृद्धाश्रममध्ये. जरा माफी मागून बोलतो, सत्तर टक्का लोकांनी, शिकलेल्या लोकांनी, सत्तर टक्का शिकलेल्या लोकांनी जेवढे मायबापाचे हाल केले कलियुगात कोणी आम्हाला नाही केलेले तेवढे केले त्यांनी. कशा करता बोलतो एवढं का? त्याचं कारणच ते. म्हणून चिंतन आपलं फार महत्वाचं आहे. विठ्ठल विठ्ठल. कोई तन से दुखी, कोई मन से दुखी, कोई धन बिना रहे उदास, थोडे थोडे सब दुखी, सुखी राम के दास. म्हणून चिंतन करत असताना चरित्र ते बरोबर की नाही? त्या परमात्म्याचं चरित्र, कोणाचं चरित्र? कृष्णाचं चरित्र. मी सांगून गेलो, परमात्माचे अनंत अवतार आहेत. भागवतामध्ये भगवंताचे चोवीस अवतार सांगितले. कोणते कुठे? भागवतामध्ये. गर्ग संहितेमध्ये सहा अवतार सांगितले. संत मालिकेमध्ये दहा अवतार सांगितले. मत्स्य, कच्छ, वराह, वामन, नरसिंह, राम, परशुराम. अजून पुढे सांगा ना तुम्ही आता, तुम्ही बी दोन तीन सांगत चला ना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बौद्ध आणि कलंकी, परमात्म्याचा कलंकी अवतार बाकी. आता कलंकी अवतारचे अवतार केव्हा घेणार आहेत भगवान? नाथ महाराजांनी त्याचा संकेत केला, पण ते गोष्ट घडायला लागली. आता मला बोलायचं नाही, कारण हो मला बोलायचं नाही, फक्त प्रमाण सांगतो. कलियुगाची दादा ऐकावे थोरी, पुत्र तो होई पित्याचा वैरी. एवढंच बोलतो, जास्त नाही. त्याच्या पुढे नाथ महाराजांनी भयंकर कठीण वर्णन केलंय. हो, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अनंत अवतार आहे. त्या अनंत अवतारामध्ये सातवा अवतार जो आहे तो रामाचा आहे. काय? संत मालिकेच्या नियमाप्रमाणे अनंत अवतार आहेत, पण संतांनी जे दहा अवतार सांगितले, मत्स्य, कच्छ, वराह, वामन, नरसिंह, परशुराम, राम, श्रीकृष्ण, बौद्ध आणि कलंकी, याच्यामध्ये सातवा अवतार रामाचा आहे. रामाचं वर्णन करत असताना रामसारखा राजा नाही, रामसारखा शत्रू नाही, ज्याला मारलं त्याला मोक्ष दिला, म्हणून रामसारखा शत्रू नाही, रामसारखा मित्र नाही. लंका जिंकली, रावणाचा वध केला, पण ती बिभीषणाला दिली. रामसारखा शत्रू नाही, रामसारखा मित्र नाही, रामसारखा बंधू नाही. आजकाल लोक सख्या भावावरती जेवढा जीव लावत नाही तेवढा जीव आमच्या प्रभूने सावत्र भावांवरती लावला.
रामसारखा बंधू नाही, रामसारखा पती नाही. पती पती माहिती आहे तुम्हाला? पती रामसारखा पती नाही. अकरा हजार वर्षपर्यंत राज्य करून एक पत्नी, एक वचनी, एक बाणी. आपल्याला किती वर्षाचं आयुष्य? बोला निंबा बाबा. शंभर. शंभर मधून पन्नास झोपण्यात गेले. किती गेले? पन्नास गेले झोपण्यात. उरले किती? पन्नास. पन्नास मध्ये बालपण, पन्नास मध्ये तरुणपण आणि पन्नास मध्ये म्हातारपण. बालपण गेलं टिंगला टवाड्या करण्यात, तरुणपण गेलं सासरवाडीचं कल्याण करण्यात, म्हातारपणी पडला उताना जिन्याखाली. आणि तिथून म्हणतो ये मा मला उचल आता, ये म्हणे भाऊ तुला वरती घेऊन जाणं, मला वरची बिघडवायची का? कशा करतात? एक चित्रपटाचं गाणं आहे, त्या गाण्यामध्ये जगद्गुरु शंकराचार्यांचा वेदांत सांगितलेला आहे. फक्त भजन करा तुम्ही, माणूस टाळे वाजायची. मी गा ते म्हणतो चित्रपटाचं गाणं, गाणं गोड आहे, तुम्ही सर्वांनी ऐकलेलं आहे. सजन रे सजन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है. या न हाथी ना घोड़ा है, यहाँ पैदल ही जाना है. सजन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है. बचपन खेल में खोया, जवानी नींद भर सोया, बुढ़ापा देख कर रोया, बुढ़ापा देख कर रोया, ये तो किस्सा पुराना है. सजन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है. ये जुने गाने. दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काय को दुनिया बनाई. कशा करता सांगतोय? आपल्या आयुष्याबद्दल मी बोलतोय. आपलं किती वर्षाचं आयुष्य सांगितलं मी? शंभर. शंभर मध्ये पन्नास गेले झोपण्यात, उरले पन्नास. पन्नास तरी चांगले सांभाळता येतात का? मरणाने सावध व्हावे, किडे पाडून मरावे, तेही सांभाळता येत नाही. कशा करता एवढं बोललो? ऐका, अकरा हजार वर्षपर्यंत एक पत्नी, एक वचनी, एक बाणी. त्यावेळेला मोबाईल नव्हता.
काय नव्हता? हा, व्हॉट्सअप नव्हतं ना त्यावेळेला, फेसबुक नव्हतं. कशा करता बोलतो समजून घ्या तुम्ही. संसार करत असताना प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की नवरा चांगला पाहिजे, खरंय. संसार करत असताना प्रत्येक पुरुषाला असं वाटतं की बायको चांगली भेटली पाहिजे, खरंय. खरंच बायको चांगली भेटली पाहिजे. डोंगरेजी महाराज म्हणतात, संसार में स्त्री अगर लायक हो तो नालायक पती को सुधार सकती है. खरंच येते. पण एक सांगू तुम्हाला, संसार करत असताना बायको साधी भोळी असेल चालेल, संसार करत असताना नवरा साधा भोळा असेल चालेल, पण संतती चांगली पाहिजे. मला आता सांगा तुम्ही, ज्या घरातली बाई चांगली तो संसार चांगला का ज्या घरातला माणूस तो संसार चांगला का ज्या घरातले मुलं चांगले तो संसार चांगला? बोला ना आता,
मुलं चांगली,
काय पाहिजे चांगले?
मुलं.
तुम्ही किती इस्टेट कमवली, तुमचे पोरं जर बरोबर नसते तर काय उपयोग आहे? मला तेच सांगायचं. रामाचं वर्णन करत असताना अकरा हजार वर्षापर्यंत राज्य करून एक पत्नी एक वचनी एक बाणी. रामसारखा पती नाही, रामसारखा पिता नाही. हम दो हमारे दो. आपली गोष्ट वेगळी आहे, बुड्डा बुड्डी को फेकतो. रामसारखा पती नाही, रामसारखा पिता नाही. पिता आमचे पिता, आमचे पिता रोज पिता, आणि पिता पिता तंगड्या झटकून गेले पिता. रामाचं वर्णन करत असताना रामसारखा राजा नाही, रामसारखा शत्रू नाही, रामसारखा मित्र नाही. राम म्हणजे ज्ञान, भरत म्हणजे भक्ती, लक्ष्मण म्हणजे वैराग्य, ताटिका म्हणजे क्रोध, शूर्पणखा म्हणजे काम, कैकेयी म्हणजे लोभ. जाऊ द्या, मला सांगायचं काय, रामाचं वर्णन करत असताना राम सातवा आहे, कृष्ण आठवा आहे. खड्यात मड्यात तड्यात कृष्ण चरित्र सदा गड्यात. कृष्णाचं चरित्र सांगत असताना पहा, कृष्ण भगवान परमात्म्याच्या जीवनामध्ये सा आठाचा आकडा फार महत्वाचा आहे, मोजत चला. भगवान श्रीकृष्ण परमात्माचा जन्म कोणत्या तिथीला झाला? अष्टमी. मोजत चला. भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांचा अवतार कितवा? आठवा. भगवान कृष्ण परमात्मा देवकी मातेचं कितवं संतान? आठवं. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या मुख्य पत्न्या किती? आठ. भगवान श्रीकृष्ण परमात्मा ज्या महिन्यात जन्माला आले तो इंग्रजी महिना कोणता? त्या आठवा. तो आठवा, त्या आठव्याला तुम्ही आठवा. विठ्ठला.